मोदींच्या प्रसिद्धीसाठी भारतीय जनता पक्षाकडे आणि सरकारकडे प्रचंड पैसे आहेत. त्यासाठी ते वर्ल्ड बँकेतून कर्जही काढतील, पण शेतकऱ्यांना योग्य मदत देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही. त्या संदर्भात आम्ही जो शनिवारी मराठवाड्यामध्ये मोर्चा आहे शिवसेनेचा, या सगळ्या विषयावर तिथे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray सविस्तर बोलतील. कारण मोदी 2 दिवस मुंबईत आहेत, उद्घाटन केली, ज्याचं सुरुवात आधीच्या सरकारनं केली होती, मग एअरपोर्ट असेल, मेट्रो असेल, त्याचं फीत कापण्याचं काम मोदींनी नक्कीच केलं, क्रेडिट घेतलं आणि पुन्हा ज्यांनी या कामाची सुरुवात केली त्यांच्यावर लाथाही झाडल्या. हा एक मोदींचा स्वभाव आहे, लोकांना त्याचा समजलेला, लोक त्याकडे गांभीर्याने घेत नाहीत. बोला,
राऊत साहेब, आणखी एक महाराष्ट्रातला गंभीर विषय समोर येतोय. राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासंदर्भात शिफारस पत्र दिलंय आणि हे सगळ्यात महत्वाचं की पुणे पोलिसांनी त्याची संपूर्ण जी काही पार्श्वभूमी आहे त्याचा एक रिपोर्ट बनवला, त्याला शस्त्र परवाना देण्यास नकार दर्शवला होता, तरीही आपल्या अधिकारात हे सगळं गृहराज्यमंत्र्यांनी केलंय.
हे पैशाचे खेळ असतात. अशा प्रकारे जेव्हा पोलीस आयुक्तांनी ज्याला शस्त्र परवाना नाकारला, पोलीस आयुक्तांनी स्वतः पुण्याच्या, आणि गृहराज्यमंत्री आपल्या अधिकारात जेव्हा त्या संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना देतो, ज्या अर्थी पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारला त्या अर्थी तो त्यासाठी योग्य व्यक्ती नाही, त्याचं कॅरेक्टर ठीक नाही, तो गुंडांशी संबंधित आहे, त्यांच्यावरती गुन्हे आहेत, त्यांना शस्त्राची गरज नाही, आणि अशा व्यक्तीला गृहराज्यमंत्री शस्त्र परवाना देतात. अशा गृहराज्यमंत्र्यांवर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे. पण जे गृहमंत्री डान्स बार चालवतात, गृहराज्यमंत्री डान्स बार चालवतात, त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करणार? पण फडणवीसांच्या मंत्रिमंडळात असे एकापेक्षा एक सरस नग भरलेले आहेत. हां, काय
पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे लाडक्या बहीण योजनेसाठी.
नाही, तो ठीक आहे. एअरपोर्टचं नवी मुंबई विमानतळ, बोला, विचारा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.